हॅलो, नमस्कार सर्वांना. तर चला मग मी सांगते तुम्हाला पुढे की मी एका दिवसात किती साड्या फॉल आणि पिको करून ठेवते. तर मी एवढे सगळे फॉल सगळ्या साड्यांच्या मॅचिंगचे काल वॉश करून ठेवले होते, म्हणजे की दहा पंधरा मिनटं भिजत घातलेले पाण्यामध्ये आणि नंतर त्यांना सुकवून घेतलेलं आहे. सर्वप्रथम मी त्यांना सगळ्यांना व्यवस्थित असं प्रेस करून घेणार आहे, कारण प्रेस केल्यानंतरच मला ते व्यवस्थित छान असे लावता येतात. तर सर्वप्रथम मी सगळे फॉल हे करून घेते, प्रेस करून घेते. तर मी एका दिवसामध्ये आज किती फॉल लावले हे तुम्हाला सांगणार आहे. तर माझ्याकडे जी फॉल लावायची मशीन आहे ती नॉवेलची आहे आणि घेऊन मला वाटते जवळजवळ दोन तीन वर्ष झाले. मी पहिली सेकंड हँड मशीन घेतलेली, ती वापरली थोडे दिवस आणि मग नंतर मी आता नवीन घेतलेली आहे. तर नवीन घेऊन मला वाटते एक वर्ष पूर्ण झालेले आहे. तर माझ्या कामाची अशी सुरुवात असते. मुलं दोन्ही शाळेत गेली की मग मी बारा वाजता बसलेली हे करायला घेतलेलं सगळे कामं. तर मी सगळ्या फॉलला प्रेस करून घेऊन मग बाकीच्या कामं करणार. मग एकदा सगळे व्यवस्थित फॉल प्रेस झाले की मग मी मशीनला लावायला घेते फॉल, आणि जसा वेळ भेटेल तसं, आणि टी व्ही बघत बघत माझं काम चाललेलं असतं दिवसाचं. तर इथे फॉल पण मी धनश्रीचा वापरते शक्यतो. आमच्या इकडे जास्त धनश्री हा भेटतो चांगल्या क्वालिटीचा फॉल. मला तुमच्या इकडं कोणती क्वालिटी कशी काय मला नक्की कमेंट करून सांगा. तर आमच्या इकडं हाच भेटतो, मग मी हाच जास्त चालतो पण, आणि त्याचं का कापड मला आवड म्हणजे जास्त हे होतं की त्याचा कलर वगैरे शक्यतो जास्त जात नाही आणि पाण्याने पण छान असा भरून येतो ज्यावेळेस आपण वॉश करतो त्याला. तर मग मी तोच वापरते. मग मी सगळे ते फॉल व्यवस्थित प्रेस करून झाल्यानंतर मग मी मशीनला लावून घ्यायला सुरुवात केली. तर माझ्या मशीनची मोटर झालेली आहे खराब, कारण त्याची गॅरंटी वॉरंटी काय नव्हती शक्यतो मग, आणि एकाच साईडनं लावायचं असतं त्यामुळं मग मी आता काही लोड नाही, त्यामुळं मी मोटर पण सरळ नीट करून नाही घेतलेली. आणि पायानं शक्यतो सगळ्या साड्यांना फॉल लावून घेतला, कारण मी शिलाईची मशीन सर्व्हिसिंगला दिली होती माझी. मग त्या वेळात मी एकदाच आठ आठ नाही हो आठ पाच चार पाच दिवसाच्या साड्या आहेत ह्या की ज्या साठल्या होत्या एकदम, मग मी त्यांचे ब्लाऊज पीस काढून साईडला ठेवलेले आहेत. आणि आता मी सर्व हे करून जेवढं पॉसिबल होईल तेवढं पायांवरतीच मग पायानं चालवून होईल तेवढ्या साड्यांना आज मग मी सगळ्या खालनं फॉल लावून घेतला. तर इथे मी बघितलं तर त्या साडीला स्टोन होते, कारण स्टोनच्या साड्यांना पूर्ण हेवीतला स्टोन होता तो. मग त्याला काही शक्यतो मला वाटलं हातानंच बसवायची गरज आहे, कारण त्याला मशीनवरती बसवूच नाही शकत, शू सुई तुटायची गॅरंटी असते. मग मी फक्त वन साईडनं त्याला पिको करून घेतला. आणि काही साड्यांना एका साईडनं पिको असतं, काही साड्यांना दोन्ही साईडनं पिको असतं. आणि जर हातशिलाई असेल दोन्ही साईडने, खालच्या पण आणि वरच्या पण फॉलला, तर मग मी त्याला दहा रुपये एक्स्ट्रा चार्जेस घेते. मग इथे मी सगळे जेवढं होईल तेवढं सेम सेम शेडचे जे दोरे आहेत, तर फॉलमध्ये पण कमी कमी दोन तीन शेड होते, पिंकमध्ये दोन तीन शेड, रेडमध्ये मरून, असे मग जो जो दोरा ज्याला ज्याला मॅचिंग होईल तसं तसं मग मी एकदाच हे करून घेतले. आणि त्यात माझं टी व्ही बघायचं पण काम चाललेलं होतं. आणि वरती बघू शकता आज एवढे फॉल इस्त्री करून वरती अजून पाच सहा फॉल वॉश करून ज्या आज साड्या आल्या होत्या त्यांचे मी वाळत घातलेले आहेत. तर तेवढं कंप्लीट होऊन पण अजून माझ्याकडे सात आठ फॉल, तर एवढ्या साड्यांना मग मी दुपारपर्यंत मशीनवरती फॉल लावून घेतलेला आहे. तर त्यातलं एका दोन साड्यांना मला तर शक्यतो हातानंच हे करायचं. मग त्यानंतर मग मी स्वयंपाकाला घेतलं, भेंडीची भाजी आणि मुगाची खिचडी असं बनवून घेतलं. आणि मग मी रात्रीच्या वेळेला पाच ते सहा नाही स्वयंपाकच्या आधी काही लावल्या आणि नंतर मग राहिलेल्या साड्यांना हातशिलाई करून घेतली कंप्लीट. रात्री मला वाटते साडेनऊ वाजेपर्यंत मग मी थोडा फोटोशूट केलं ब्लाऊजचे आणि साडेनऊ वाजेपर्यंत हे एवढ्या साड्या जवळजवळ आठ ते नऊ साड्या फॉल लावून झाल्या होत्या. सो चला मग तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर ह्या स्टोनच्या साड्या ज्यांना मी हातानं फॉल लावलं आहे खालच्या आणि वरच्या साईडनं. So bye bye.